ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. एक महत्त्वाची बातमी आहे, काही क्षणात मुख्यमंत्री uddhav Thackeray लाईव्ह जनतेशी संवाद साधणार आहेत. संपूर्ण अनलॉकवरती मुख्यमंत्री काय बोलणार किंवा दसरा नियमावली संदर्भात काही सांगतायत का याची उत्सुकता आहेच. त्याचबरोबर मराठा धनगर आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री बोलणार का, मुख्यमंत्री कोणत्या विषयावरती आताच्या या संवादामध्ये भाष्य करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री uddhav Thackeray हे जनतेशी संवाद साधणार आहेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आणि आता आजच्या दिवशी ते कोणकोणत्या विषयांवरती बोलतात याकडे आपलं लक्ष आहेच. जनतेशी संवाद साधत असताना आता Unlock फाईव्ह संदर्भात किंवा त्यामध्ये संपूर्ण अनलॉकवरती किंवा दसरा नवरात्रोत्सव जवळ आलाय त्या दसरा नियमावलीवरती मुख्यमंत्री काही बोलतात का किंवा मराठा आणि धनगर आरक्षणासंदर्भात काही बोलतात का किंवा कोणकोणत्या विषयांवरती ते भाष्य करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलंच आहे. ज्यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या जनतेशी संवाद साधतील तेव्हा आपण थेट त्यांचा हा संवाद ऐकणार आहोतच. त्यापूर्वी आपण बोलूयात, आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. हेमंत, आता काही क्षणात मुख्यमंत्री लाईव्ह येतीलच, मात्र कोणकोणत्या विषयांवर बोलण्याची शक्यता?
श्वेता, मुख्यमंत्री uddhav Thackeray हे नियमित अनलॉकच्या संदर्भात आणि कोरोनाच्या संदर्भातली जनतेशी संवाद साधताना नेमकी आता स्थिती काय आहे आणि जनतेचा मनातला जो विश्वास आहे तो निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि कशा पद्धतीने आपण या कोरोनाच्या संकटावर मात करत आहोत. ज्या वेळेला गोकुळ अष्टमी होती आणि त्याचबरोबर गणेशोत्सव होता त्यावेळेला जनतेला कशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या संकटामध्ये कसा संपूर्ण सण उत्सव साजरा करायचा आहे या संदर्भातलं कोरोनाच्या संदर्भात मार्गदर्शन करताना दसरा, नवरात्र आणि दिवाळी आता आली आहे, कारण हा महत्वाचा सण आहे आणि या सणाच्या वेळेला मोठ्या प्रमाणात गर्दी होते. ही संपूर्ण गर्दी कशा पद्धतीची टाळली पाहिजे आणि जनतेशी संवाद करताना मोठ्या प्रमाणात ज्या सध्याची परिस्थिती हे सांगण्याचा प्रयत्न होतोय की जनतेकडनं अपेक्षा.
जी हेमंत.